नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, magel tyala solar krushi pump योजनेमध्ये आज नवीन दोन कंपन्या ॲड झालेल्या आहेत. तर त्या कंपन्या कोणत्या, तर संपूर्ण माहिती मी त्या कंपन्यांबद्दल तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, magel tyala solar krushi pump योजनेमध्ये मागे बऱ्याच दिवसापासून आपल्या शेतकरी मित्रांनी अर्ज केलेले आहेत, पेमेंट देखील केलेले आहे, परंतु वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन येत नाही. तर बऱ्याच शेतकऱ्यांना ऑप्शन आलेले आहे, परंतु magel tyala solar krushi pump योजनेमध्ये एकही वेंडर दिसत नव्हता. मागे shakti solar pump नावाचा एक वेंडर आलेला होता. तो वेंडर देखील आपल्या महाराष्ट्रातील भरपूर अशा शेतकरी मित्रांनी ती कंपनी सिलेक्ट केली, त्यामुळे ती कंपनीचा जो कोटा होता तो देखील पूर्णपणे संपला. आणि आता नवीन दोन कंपन्या आल्या, त्यामध्ये एक कंपनी म्हणजे Electra solar energy system private limited आणि दोन म्हणजे Rotomag solar pump. तर मित्रांनो, या दोन कंपन्या आता magel tyala solar krushi pump योजनेमध्ये ॲड झालेल्या आहेत. तुम्ही लवकरात लवकर या कंपन्या जर तुम्हाला आवडल्या तर तुम्ही निवडू शकता. आणि मित्रांनो, Rotomag solar pump बद्दल जर तुम्हाला पूर्ण माहिती हवी असेल तर मी आपल्या Technical Gopal Patil या चॅनलमध्ये एक व्हिडिओ टाकलेली, 3 HP Rotomag सोलरची पूर्ण माहिती त्यामध्ये दिलेली आहे. पाण्याचा प्रेशर कसा आहे, स्ट्रक्चर कसं आहे, मोटर कशी आहे, संपूर्ण माहिती. आणि त्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे की Rotomag solar pump कसा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर, कारण आपल्या शेतकरी मित्राला समजत नाही की केव्हा वेंडर येतात आणि केव्हा गायब होऊन जातात. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.